हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या आजच्या विषयाकडे. तर अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चालू घडामोडी. तर भारताचा पहिला open sea marine fish farming प्रकल्प अंदमान येथे, त्याचे उद्घाटन अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी करण्यात आले. डॉक्टर जितेंद्र सिंह विज्ञान व तंत्रज्ञान मंत्री आहेत, यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. ठिकाण अंदमान. उद्देश आहे ब्लू इकॉनॉमी मजबूत करणे, मत्स्य व्यवसाय समुदायांसाठी रोजगार, शाश्वत विकास करणे हा उद्देश आहे. मोझांबिकच्या आंतरराष्ट्रीय मानवाधिकार कार्यकर्ता आणि शैक्षणिक ग्रासा माशेल माशेल यांची दोन हजार पंचवीसच्या प्रतिष्ठित शांती नि निशस्त्रीकरण आणि विकासासाठी इंदिरा गांधी पुरस्कारसाठी निवड झालेली आहे. पुढे पाहूया. दक्षिण कोरियाने एकोणीसशे त्रेसष्टमध्ये पहिला व्यापक वायू प्रदूषण नियंत्रण कायदा लागू केला. दक्षिण कोरियाने कमी कार्बन हरितवाढ फ्रेमवर्क कार कायद्याअंतर्गत दोन हजार तीसपर्यंत हरितगृह वायू उत्सर्जनात मोठी कपात करण्याचे लक्ष्य ठेवलेले आहे. दक्षिण कोरियाने जगातील पहिला व्यापक ए आय सुरक्षा कायदा देखील मंजूर केलेला आहे. पुढे पाहूया. ओडिसा राज्याने गुटखा, पानमसाला, तंबाखू आणि निकोटीन उत्पादनावर पूर्णपणे बंदी घातलेली आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये उत्तराखंडमध्ये राष्ट्रीय पॅरा ऑलिम्पिक पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिपचे उद्घाटन केले. पुढे पाहूया. दरवर्षी चोवीस जानेवारी रोजी आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन साजरा केला जातो. भारतातील पर्यावरणवादी नेत्या कीर्तिदा मेकानी यांचे एकोणीस जानेवारी रोजी वयाच्या सहासष्टाव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. पुढे पाहूया. National school of drama N S D पंचवीस पंचवीसाव्या भारत रंग महोत्सव दोन हजार सव्वीसचे आयोजन करण्यात करत आहेत, जो जगातील सर्वात मोठा आंतरराष्ट्रीय नाट्य महोत्सव मानला जातो. नेताजी सुभाषचंद्र बोस यांची एकशे एक एकोणतीसावी जयंती तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी करण्यात आली. नुंबेयो नुंबेयू सेफ्टी इंडेक्स दोन हजार सव्वीसनुसार किंगदाओ चीन हे जगातील सर्वात सुरक्षित शहर म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. चालीस ऑफ ॲम्ब्री ॲम्ब्रोसिया राम जन्मभूमी आव्हान व प्रतिसाद हे पुस्तक सुरेंद्र कुमार कुमार पंचोरी यांनी लिहिलेले आहे.
उत्तर प्रदेशातील लखनौ शहर पहिले शून्य ताजे कचरा डंप शहर बनलेले आहे. दुसरे जागतिक बौद्ध शिखर परिषद नवी दिल्ली शहरात आयोजित केले जाईल. तामिळनाडू राज्य सरकारने बिगर हिंदी भाषिक लेखकांसाठी नवीन पुरस्कार जाहीर केलेला आहे. इराणमधून आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी भारत दोन हजार सव्वीसमध्ये स्वदेश ऑपरेशन सुरू करेल. पुढे पाहूया, योवेरी मुसेवेनी यांची युगांडा देशाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे पाहूया, बगुरुंबा नृत्य उत्सव आसाम राज्याशी संबंधित आहे, जिथे अलीकडेच यांचे आयोजन करण्यात आले. बगुरुबा हे आसाममधील बोडो जमातीचे सॉरी बोडो जमातीचे पारंपरिक नृत्य आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही ही या उत्सवात सहभागी घेतला होता सहभाग घेतला होता. आसाम हे चहाच्या उत्पादनात देशात आघाडीवर असलेले राज्य आहे. ही इतर माहिती होती. पुढे पाहूया, गलगोटिया युनिव्हर्सिटी विद्यापीठाने नुकतेच I I T मंडी उत्प्रेरक केंद्राचे शुभारंभ केला आहे. दोन दिवसीय उत्तरार्ध महोत्सव गुजरातमध्ये माढ माढेरा सूर्यमंदिर येथे आयोजित करण्यात आला. गुजरातबद्दल इतर माहिती पाहूया. गुजरातची राजधानी गांधीनगर असून हे राज्य सध्या टायगर स्टेट म्हणूनही ओळखले जात आहे व सौर ऊर्जा प्रकल्प स्थापनेत देशात आघाडीवर आहे. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.